अशा तऱ्हेने आता जेवण करायच्या आधी हे बोललेत की आम्हाला काका आंघोळ करायची आहे. म्हटलं चालेल करा. मग इथेच आपल्या महादेवाच्या मंदिराच्या इथे मस्तपैकी नदी आहे, त्या नदीमध्ये यांना जरा आंघोळीला आणलं आहे. कसं आहे, जरा पाण्यामध्ये पोहल्यावर जरा भूक लागते ना. हे पोहल्यावर भूक लागते काय? हां. आज आमच्या गावी शिमगा आहे, मोठा होम, आणि परिवारातील लोक बोलले की आज घरी बनवलेलं जेवण आहे ते एकत्रितरित्या मस्त असं निसर्गाच्या सानिध्यात जेवूया. सर्व महिलांचा उपवास आहे, परंतु जे पुरुष मंडळी लहान मुलं आहेत त्यांना जेवायचं आहे. तरी आम्ही आता आलेलो आहोत कसबा sangmeshwar इथे. हे आहे आपलं महादेवाचं मंदिर, इकडे कर्णेश्वर मंदिर आहे आणि हा परिसर आहे. तरी आता बघूया काय काय महिला मंडळाने आमच्या जेवण घेऊन आलेत ते. तेजू आले पहिले इथे, वहिनी आले आहेत. नमस्कार. इथे ब्रीदवाक्य लिहिलंय, बघूया आपण काय ते. जय श्री महाकाल, गौर से कहो हम हिंदू है. अशा प्रकारे आता बघूया आपण घरातल्यांनी काय काय घेतलंय. दादाने काय घेतलंय?
कलिंगड घेतलंय.
ओके. हां अर्णव,
सामान घेतलंय, ग्लास वगैरे घेतलंय सामान,
चकोली पाण्याची बॉटल घेतली, टॉवेल प्लेट्स.
पाण्याची बॉटल, टॉवेल प्लेट्स,
वहिनी तुम्ही काय?
टोपी,
पाणी बॉटल घेतल्यात, घेतल्यात आहेत पुढे आहेत. अशा प्रकारे आम्ही आता इथे जेवायला आलोय दुपारचे. महादेव. छत्रपती संभाजी महाराज ज्या मंदिरात महादेव शंकराची पूजा करायची, जिथे पिंडीच्या इथे बसून जे त्या आपल्या महादेव शंकर देवांची जे प्रार्थना करायचे ती पिंड इथे आहे. इथे आम्ही सर्वप्रथम आता सर्व दर्शनाला आलोय. हर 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 हर. ओके, चला. त्या मानसी वहिनींचा बर्थडे आहे आज आणि त्या केक कापतायत. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा वहिनी. हा अमेरिकेवरून केक आणलाय आम्ही स्पेशल. अरे देवा, पलिता चमचे विसरलेले आहेत, तरी आता काय जुगाड करावा लागेल इथे मला असं वाटतंय. तनिष्का काय पाहिजे तुला? मोबाईल नाही इथे चालत. अशा प्रकारे मुगाची भाजी आहे, मस्त मोड आलेले मूग आहेत. इकडे वहिनी कलिंगड कापतायत सगळ्यांना जेवण झाल्यावरती.
सगळ्यांना उपवास नाही,
डाएट आहे आमचा.
अशा प्रकारे कांदा फोडला जातोय.
मागे काढून ये जा आणि इथे ठेव.
हा, नाही. अशा प्रकारे जेवायला सुरुवात झाली. तनिष्काने पण जेवण घेतलंय. कांदा कापलेला आहे, फोडलाय कांदा.
भाई, जेवायला बसा.
चला.
प्लेट कुठे भाईंना?
काय पाहिजे? हा, काय पाहिजे? जेवण झालंय जेवून. आता मक्याची कणसं आणि कलिंगड खातात ते लोक.
कलिंगड ठेवा. आहे आहे.
तू कशाला आले? कसे नदीवर काय खेळायचं आहे? चल जा, इथून जा. जा जा, इथे उतर खाली. जा नदीवर जा, इथून जा खाली. हे बघ, इथून इथून जा जा, इकडे इकडे जा जा, हा जा.
इकडे नको जाऊ.
चल हा, जा तू जा सावकाश. हर्षित पोहायचा आनंद घेतोय आता, वनभोजनला आलाय तर. हा, टाक उडी, मार उडी. आहे मी, जा उडी मार. हा, मस्तच.
तोंड तोंड.
Very good. हर हर.